श्रीकृष्णांनी हिंदू धर्माची एकजूट केली, ती छत्रपती शिवरायांनी परत राष्ट्रात ती नक्की स्थापित कशी केली, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बघा, छत्रपती शिवाजी महाराज हे पहिल्या कालखंडापासून संपूर्ण प्रांतात पसरलेल्या हिंदू राजांची एकजूट करण्यासाठी खूप प्रयत्नशील आहेत. ज्यावेळेस मिर्झा राजे जयसिंह त्यांच्यावरती चाल करून आले, ते पत्र तर आपण पाहावं, वाचावं, आपल्या सगळ्या तरुणांना शिकवावं असं ते पत्र आहे हो. छत्रपती शिवाजी महाराज त्या पत्रामध्ये धर्मप्रेम पण व्यक्त करतात, आपलं राजकीय कौशल्यसुद्धा व्यक्त करतात. आणि इथे पुरेपूर मी म्हटलं ना की शिवाजी महाराज पूर्णपणे आपली छबीच शत्रूवरती टाकत असत आणि ती छबी त्या मिर्झा राजावरती पडलेली आहे. मी त्याच्यातले काही गोष्टी सांगतो की प्रथमतः श्रीकृष्णांकडे येतो की भगवान श्रीकृष्ण असं म्हणतायत, म्हणजे भगवान श्रीकृष्णांबद्दल त्या कालखंडातले मोठे मोठे योद्धेसुद्धा असं म्हणतायत आणि श्रीकृष्णसुद्धा एका ठिकाणी असं म्हणतात की मी परिपूर्ण असा परमात्मा आहे, माझ्या ठाई असं तेज आहे की जे मी धर्माच्या संस्थापनेसाठी प्रगट करेल आणि मग मला कोणीही जिंकू शकणार नाही. मी उत्तमरित्या धनुर्धर आहे, मी उत्तम गदा चालवतो, माझ्याकडे सुदर्शन असे चक्र आहे, माझ्या कमरेला नंदक खडग आहे, माझ्याकडे कौमोदकी कौमोदिनी नावाची गदा आहे आणि या सगळ्यांचा प्रहार मी दुष्टांचा सर्वनाश करण्यासाठी करतो. असं सुंदर भाष्य भगवान श्रीकृष्णांनी केलेले आहे. पण एका ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणतात की हे मिर्झा राजे जयसिंगला ठणकवून सांगतायत शिवाजी महाराज की अरे मिर्झा राजे, तू बरेच चाल करून आला असशील, आत्तापर्यंत अनेक प्रांतात तुझी समशेर फिरली असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा सामना माझ्यासारख्या एकदम सिंहासोबत झालेला नाहीये. तू आत्तापर्यंत कचदिल हिंदूंसोबत लढला, पण मी अत्यंत पराक्रमी आहे. जे भगवान श्रीकृष्णांच्या इकडे ते बोलेत ना की माझ्याकडचे सगळे शस्त्र मी दुष्टांच्या सर्वनाशासाठी वापरतो. शिवाजी महाराज स्वतः म्हणतात माझ्या तलवारीने अनेक वेळा पाणी पिलेले, त्यामुळं माझ्या तलवारीने असं पाणी पिलेलं आहे की मी सगळ्या यवनांचे मुंडके तोडलेले आहेत आत्तापर्यंत. यवन म्हणजे मुसलमान, मी सगळ्या मुसलमानांची मुंडकी तोडलेली आहेत. माझी घौडदौड कायम धर्मसंस्थापनेसाठी पळालेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज त्याच पत्रामध्ये म्हणतात की अरे तू तर धर्मसंस्थापनेसाठी काम केलं पाहिजे. माझ्या मनात हेतू असा आहे की इस्लामचं बीजच या देशातून खोडून टाकावं आणि पुन्हा देवाधर्माची संस्थापना करावी. तू जर एक हिंदू राजा म्हणून माझ्याकडे आला असता तर मी स्वतः माझे जोडे माझ्या डोक्यावर घेऊन मी तुला तुझी सेवा केली असती, पण तू एका मुसलमानाच्या कक्षेतून माझ्याकडे येतोयस, हे काही योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्या एकजुटीच्या बाबतीत त्यांना असंच वाटत होतं की सगळे हिंदू राजे एकत्र करावेत आणि आपण धर्मसंस्थापना करावी. त्या कालखंडामध्ये पांडवांना हाताशी घेतलं, महासाम्राज्य या स्थानावरती भगवान श्रीकृष्णांनी जी स्थापना केलेली आहे ती काहीशी अलौकिक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज तोच भाव आपल्या मनामध्ये ठेवतायत. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीला छत्रसाल बुंदेला आले होते.
आणि छत्रसाल बुंदेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीला आल्यानंतर ते म्हणतात, राजाजी मी पूर्ण शक्तीनिशी तुमच्याकडे आलेलो आहे, मला तुमच्या सैन्यात ठेवा. पण छत्रपती शिवाजी महाराजांना स्वभूषण प्रगट करण्याची सवय नव्हती, म्हणून तर छत्रपती शिवाजी महाराज आज पूजले जातात. तर त्यामुळे शिवाजी महाराज त्या छत्रसाल बुंदेलाला म्हणतात की छत्रसालजी, तुम्ही तो क्षत्रियांचे मुकुटमणी आहात आणि तुम्ही त्या क्षत्रियांचे मुकुटमणी आहात, तर तुम्ही स्वतः तुमच्या तलवारीत पाणी पाजा, म्हणजे तलवारीला धार करा. आणि हे यवन सगळे जे आहेत ना ते कपटबलाने आपल्या देशात शिरलेले आहेत. हे सगळे मुसलमान कपटबलाने आपल्या देशात शिरलेले आहेत. आज आपल्या देशावरती अनेक परप्रांतीयांचे आक्रमण झालेले आहेत, पण तुम्ही क्षत्रियासारखं वागा. आणि इथं शिवाजी महाराज काय बोलतात माहिती आहे? शिवाजी महाराज बोलतात, तुम्ही व्रजराज श्रीकृष्णांचं स्मरण करा, तुम्ही व्रजराज भगवंताचं स्मरण करा, त्याची युद्धनीती आत्मसात करा, तुम्हाला सुद्धा यश मिळेल. तुम्ही श्रीकृष्णांची पराक्रमाची पूजा बांधा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या मार्गदर्शनावर हा छत्रसाल बुंदेला तिकडे गेला. आणि इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत, हतो वा प्राप्तसी स्वर्गम जित्वा वा भोक्षसी महिम. अरे तू इथे जर लढता लढता मरण पावलास तर तू स्वर्गमंडल भेदून जाशील, आणि इथे जर जिंकलास तर राज्य उपभोगशील. शिवाजी महाराज तेच सांगतायत, लढता लढता धर्मासाठी मरण पावला तर अजरामर राहताल, आणि जर इथे राज्य प्रगट केलं तुम्ही, इथे राज्य निर्माण केलं तर स्वतःचे असे कडवे राज्य निर्माण करून राज्य उपभोगताल. हे भगवान श्रीकृष्ण जे अर्जुनाला सांगतायत तेच छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रसाल बुंदेलाला सांगतायत असं आपल्याला लक्षात येतं.